काम करतायत ते कल्याणरावजी कुलकर्णीजी, आपल्या इथल्या मॅडम कोळमारे मॅडम, तहसीलदार राम बोरगावकरजी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा शहर जिल्हाध्यक्ष सय्यद जानिमियाजी, कार्याध्यक्ष शशिकांत बनसोडेजी, शफी हाशमीजी, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अमोलजी, आमचे मित्र बाळासाहेब पाटोदेजी आणि स्टेजवरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व मान्यवर, आज लग्नाची मोठी तारीख आहे आणि खरं तर मी सकाळी अकराला वेळ दिला होता, पण मध्येच कपिलेश्वर महादेव मंदिराचा कार्यक्रम त्या ठिकाणी मलकापूरची जनता रस्त्यावर थांबून मला त्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी घेऊन गेले, त्याच्यामुळे मला थोडासा यायला उशीर झाला. पण अतिशय चांगल्या पद्धतीचं सहदुय्यम निबंधक विभागीय कार्यालय आपल्या उदगीरमध्ये आता स्थापन होत आहे. अतिशय नाविन्यपूर्ण इमारत आपल्या उदगीरच्या शहरामध्ये वैभवामध्ये भर टाकणारी त्या ठिकाणी आहे. आणि मला वाटतं जवळपास किती पैसे दिले मॅडम? एकोणनव्वद लाख, दोन कोटी एकोणनव्वद लाख रुपये या इमारतीच्या बांधकामाला आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि अतिशय चांगल्या पद्धतीची इमारत होऊन जनतेला चांगल्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम या सह दुय्यम निबंधकाच्या कार्यालयामधून त्या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, आपल्याला गेली सहा वर्षापासून मी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय. जनतेच्या हिताकरता जनतेला जे सोय पाहिजे त्या दृष्टिकोनातून हे सगळे कामं त्या ठिकाणी चाललेले आहेत. मला वाटते थोडंसं कल्याण कुलकर्णी साहेब, आपण थोडंसं मी गेल्यानंतर तुम्ही बसा. मला वाटतं आता हे इथं सह दुय्यम निबंधक वर्ग दोनचं कार्यालय होणार आहे आणि अनेक जनता आता लोकांकडे सायकली नाहीत, मोटरसायकली राहिले नाहीत, आता कार आहेत, त्याच्यामुळे पार्किंगची सोय मला या ठिकाणी दिसत नाही. आणि मग थोडंसं बसून आपण आणखीन त्या प्लॅनमध्ये काही चेंज करता येते का ते थोडंसं पाहून आपण जर पार्किंग जर व्यवस्थित असेल, कारण आता हे मेन रोडवरचं ऑफिस आहे आणि म्हणून मेन रोडचं ऑफिस असल्यामुळं पार्किंगची सुद्धा सुविधा या ठिकाणी उपलब्ध कशा पद्धतीने करता येईल हे सुद्धा पाहण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि आणखीन सुद्धा या कार्यालयाला निधी जर कमी पडत असेल तर हे जिल्हा लेवलचं कार्यालय भविष्यात झालं पाहिजे, या दृष्टिकोनातून सुद्धा हा प्लॅन आपण त्या ठिकाणी बघितला पाहिजे. आणि मला वाटतंय इम्रानजी, तुम्ही अनेकांच्या हाताखाली काम केले, आता हे तुम्हाला नव्यानं स्वतंत्र काम तुम्हाला त्या ठिकाणी दिलेलं आहे, म्हणून मन लावून क्वालिटीला महत्व देऊन आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. जर तुम्ही हे काम केलं आणि चांगल्या पद्धतीचं सगळ्या अधिकाऱ्यांनी याला मान्यता जर दिली तर भविष्यात तुम्हाला मोठा कॉन्ट्रॅक्टर मी केल्याशिवाय राहणार नाही, हाही विश्वास तुम्हाला या ठिकाणी मी देतो. मित्रांनो, काम चांगल्या पद्धतीचं केल्यानंतर लोक ऑटोमॅटिकच तुम्हाला काम त्या ठिकाणी मिळतं, म्हणून मन लावून त्या ठिकाणी काम करा आणि वेळेत ते काम त्या ठिकाणी झालं पाहिजे अशी नम्र सूचना तुम्हाला या ठिकाणी मी करतो. आज बरेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपले दुय्यम निबंधक बिडेजी आले, दुसरे दुधाळकरजी आलेत, वसंत केंद्रेजी आलेत, विशाल जगदाळजी आलेत, सागर बेलदरे आमचे मित्र सातत्यानं या कार्यालयाला मदत करणारे आमचे शिवकुमार पांडेजी सातत्यानं मदत करतात आणि त्यांनीच सांगितलं की भाऊ जरा लवकर भूमिपूजन करा म्हणजे आम्हाला सोय त्या ठिकाणी होणार आहे. आणि बरेच एकनाथ जाधवजी आहेत, महेश मिटकरीजी आहेत, सगळेजण या ठिकाणी कार्यक्रमाला आले. खरं तर मी खूप वेळ या कार्यक्रमाला देणार होतो, पण आज माझ्या अतिशय जवळचे मित्र प्रवीणजी भोळे यांच्या मुलाचं लग्न आहे आणि म्हणून तिथं वेळेवर जाणं आवश्यक असल्यामुळं परत एकदा मी या कार्यक्रमाला आणि सह दुय्यम निबंधक कार्यालयाला माझ्या वतीनं या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि जे जे काही सहकार्य तुम्हाला लागेल ते संपूर्ण सहकार्य करण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन. मॅडम तोळमारे मॅडम, तुम्ही आणि कुलकर्णी साहेब थोडंसं बसा आणि आणखीन इथं काय करता येते काही त्या ठिकाणी पहा. नेट इतकं त्याला काम पाहिजे तुम्हाला सांगतो. आता हे बिल्डिंग जे आहे हे मेन रोडवर आहे. आता हे सगळं अतिक्रमण मी काढणार आहे, हे समोरचं सगळं अतिक्रमण मी काढणार आहे आणि त्याला सुद्धा पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याचं काम मी त्या ठिकाणी करूनच हे अतिक्रमण त्या ठिकाणी काढून हे समोर बिल्डिंग एक शहराच्या वैभवामध्ये कशी भर पडेल हे सुद्धा आपण जे आपल्याला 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 त्या ठिकाणी करावं लागणार आहे. अतिशय चांगला देखणा कार्यक्रम इम्रानजी आपण या ठिकाणी शांभू आयोजित या ठिकाणी केला, त्याबद्दल मी मनापासून तुमचं सुद्धा कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि आता तुमची परीक्षा आहे, या परीक्षेत पास झालो, कारण निवडणुकीच्या परीक्षेत तर नापास झालो अतिक्रमण तुम्ही, पण आता ह्या परीक्षेत पास झाला, बरोबर आहे का जानीबाई? सगळं गायब तसं इथं होऊ नये, त्याच्यामुळे इथलं काम चांगलं करा. चांगलं जर केला तर आणखीन अनेक बिल्डिंग आपल्याकडे त्या ठिकाणी येणार आहेत, जिल्हा कार्यालय आपल्याकडे अनेक त्या ठिकाणी येणार आहेत, तिथं सुद्धा त्या ठिकाणी आपण विचार करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.